महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं OMG Marathi ITI या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजचं हे सेशन परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकरता एकदम महत्त्वाचं आहे. आता नेमकी परीक्षा कशाची, तर ITIची परीक्षा, तेही CBT परीक्षा, जे की 28 तारखेपासून सुरू होत आहे, म्हणजेच 28 जुलैपासून सुरू होत आहे. तर प्रत्येकाचा पेपर एका दिवशी नसणार, प्रत्येकाचा पेपर वेगळ्या वेगळ्या दिवशी वेगळ्या वेगळ्या वेळेमध्ये असणार. तर नेमकं आपला पेपर कधी आहे, कुठे आहे, किती वाजता आहे हे माहीत करण्याकरता आपल्याला हॉल तिकीटची गरज पडते आणि हॉल तिकीटशिवाय आपल्याला पेपरला जाता येत नाही. तर आपल्याकडे दोन ऑप्शन आहे हॉल तिकीट डाउनलोड करण्याचे. एक तर सरळ आपल्या ITIमध्ये जा आणि तिथनं हॉल तिकीट रिसीव्ह करा. दुसरं ऑप्शन आहे की तुम्ही स्वतःच्याच मोबाईलमध्ये स्वतःच डाउनलोड करा आणि त्याची प्रिंट काढून घ्या. तर आता मी नेमकं स्वतः कसं डाउनलोड करायचं ते सर्व आपण आजच्या सेशनमध्ये बघू. नेमके स्टेप कोणत्या पद्धतीने तुम्ही त्याला डाउनलोड करू शकता स्वतःच्या मोबाईलमध्ये, जेणेकरून तुम्हाला माहीत होणार की नेमका तुमचा पेपर कधी आहे. तर ठीक आहे, पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण जेव्हा केव्हा मी या प्रकारचा नवीन व्हिडिओ अपलोड करणार तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळायला हवं. ठीक आहे, मी सुरू करतो. सर्वात पहिलं काम की तुमच्या मोबाईलमध्ये ब्राउझर ओपन करायचं. ब्राउझर कोणते असतात, एम्प्लॉयबिलिटी स्किलमध्ये तुम्ही शिकलेले आहे. एकतर गुगल क्रोम असू शकतो, UC browser असू शकतो, बरेचसे प्रकार आहे. त्याच्यातला गुगल क्रोम तुम्ही ओपन करायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचं वेबसाईट टाकायची स्किल इंडिया डिजिटल. काय टाकायचं, skillindiadigital.gov.in अशी टाकायची, किंवा सरळ तुम्ही स्किल इंडिया डिजिटल जरी टाकलं तरी पहिली लिंक तुम्हाला याच वेबसाईटची मिळणार. त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याबरोबर तुम्हाला असा इंटरफेस दिसणार. ठीक आहे, होते तिथपर्यंत मोबाईलला लँडस्केप आडवा करून टाकायचा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे दिसायला लागणार. ठीक आहे, जशी तुम्ही वेबसाईट एंटर केली की तुम्ही काय करू शकता, आता हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. आता हॉल तिकीट डाउनलोड कसं करणार सर, डायरेक्ट काहीतरी एंट्री करावं लागेल ना कुठेतरी, बिलकुल 100%. पहिली स्टेप आहे की तुम्हाला इथे लॉग इनचं ऑप्शन दिसणार. आता रजिस्टर्ड करायचं काम नाही, कारण की तुम्ही ॲडमिशन केलं तेव्हाच तुमचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं, इथे लॉग इन करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन करणार, लॉग इन केल्यानंतर एक नवीन विंडो ओपन होणार. नवीन विंडो ओपन होणार, जसा असा नवीन विंडो येणार, जसं लॉग इनवरती क्लिक केलं. ठीक आहे, या नवीन विंडोमध्ये तुम्हाला बरेचसे ऑप्शन दिसणार. त्याच्यामध्ये शोधायचं ITI result. आता तुम्ही म्हणाल सर पेपर याच्या पहिलेच रिझल्ट, हो सिस्टमच तशी ITI आहे ना आपला, तसंच चालतं इथं. ठीक आहे, तर आता पेपर द्यायला जायचं आहे, पण जायचं आपण कुठे, ITI रिझल्टमध्ये जायचं. ठीक आहे, ॲक्च्युली या लर्नरमध्ये टाकायला पाहिजे होतं, पण काही हरकत नाही. ITI रिझल्टमध्ये काय करायचं, लॉग इन म्हणजे याच्यावरती क्लिक करायचं. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक केलं, पुन्हा एक नवीन विंडो ओपन होतो. नवीन विंडो ओपन झाला की त्याच्यामध्ये एंटर तुमचा PNR number म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, PNR number. PNR number म्हणजे त्याला परमनंट रजिस्ट्रेशन नंबर असं म्हणतो. पण तुम्ही म्हणाल सर हे आणायचं कुठनं, तुमच्याचकडे तुम्ही ऑलरेडी प्रॅक्टिकलची परीक्षा दिलेली आहे, तुमच्याकडे प्रॅक्टिकलचं हॉल तिकीट आहे. त्या हॉल तिकीटमध्ये तुम्हाला रोल नंबर दिसणार. काय दिसणार, रोल नंबर दिसणार. तर त्याच रोल नंबर तुमचा 00 2023 किंवा 2024 8 असं 27 ते तिकडे तुमचा नंबर असणार, जो काय असणार तोच तुमचा रोल नंबरमध्ये समोर जे 00 आहे ते 00 कापून टाकायचे आणि त्याच्या ठिकाणावरती कॅपिटल आर लिहायचा. काय लिहायचा? कॅपिटल आर लिहायचा आणि बाकीचा नंबर जशाच तसा इथे एंटर करा. तुम्हाला सॅम्पलसाठी पण दिलेला आहे इथं मी की आर लिहिला की बाकीचा नंबर जशाच तसा लिहा, तो झाला तुमचा PNR number झाला. काय झाला? PNR number. आणि तो नेहमीसाठी तुमचा तो परमनंट असणार, तो काही बदलणार नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर मग टाकायची असते तुमची डेट ऑफ बर्थ. काय टाकायची असते? Date of birth. आता डेट ऑफ बर्थ बऱ्याच जणांच्या काही जणांच्या चुकल्या असतील, आता त्याला मंडळ काही करू शकत नाही, पण तरी इथं एंटर करताना आपल्या मताने न करता जे तुमच्या प्रॅक्टिकलच्या हॉल तिकीटवरती टाकलेलं असणार तुमची डेट ऑफ बर्थ, तीच डेट ऑफ बर्थ इथे टाकायची. आता बऱ्याच जणांना कन्फ्युजन असते, पहिले काय टाकायची आहे, डेट टाकायची आहे, मग मंथ टाकायचं आहे आणि मग काय करायचं आहे, इयर टाकायचं आहे. तर टाकताना आवर्जून आता कोणाकोणाची बघाल इथं तर दोनदा डी लिहिलं आहे, याचा अर्थ काय होते की दोनदा डेट टाकायची. आपण कशी दोनदा डेट टाकणार? जर 11 असणार तुमची तर 11 टाकाल, बरोबर आहे. पण जर तुमची डेट ऑफ बर्थ 2 असणार, 2 असणार म्हणजे काय, तर तुम्हाला 02 टाकावं लागेल. काय टाकावं लागेल? 02. तुमचा जर 12वा महिना असणार तर तुम्ही 12 म्हणजे 12 लिहाल डायरेक्ट, पण तुमचा समजा पाचवाच महिना असणार, पाचव्या महिन्यातले असणार तुम्ही, तर तुम्हाला 05 लिहायचा आहे. आणि वर्ष तुमचं जे असेल ते 2000 असेल, 2000, 2005, 2004 जे असणार ते तुम्हाला इथं इयर टाकावं लागेल. टाकल्यानंतर काय करायचं, इथे लॉग इन वरती क्लिक करायचं. काय करायचं? लॉग इन वरती क्लिक करायचं. जसं लॉग इन वरती क्लिक केलं म्हणजे आता तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये गेले. जसे तुम्ही अकाउंटमध्ये गेले तुम्हाला तुमचा इथे फोटो दिसणार जो तुमच्या हॉल तिकीटवर येतो, जो तुम्ही अपलोड केलेला आहे, म्हणजे लाईव्हमध्ये तुम्ही फोटो घेतलेला, तुमचं इथे नाव दिसणार, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नाही हे माझंच आहे, हे कोणाचं आहे, माझंच आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर बघाल तर तुम्हाला इतके सारे मेनू दिसणार. आता सध्या आपण कुठे आहोत? सध्या आपण डॅशबोर्डवरती आहोत. कुठे आहोत? डॅशबोर्डवरती. आणि सेशन कशाचं आहे? CBT परीक्षेच्या हॉल तिकीटचं. तर CBT परीक्षेकरता मग इथे क्लिक करायचं, CBT examination असं लिहिलं आहे, या बटनवरती क्लिक करायचं. जसं यावरती क्लिक केलं की नवीन विंडो येणार, त्या नवीन विंडोमध्ये तुम्हाला लिहिलं असणार CBT examination. आता इथे तुम्हाला पूर्ण डिटेल आहे, कोणती एक्झाम आहे, मेन एक्झाम आहे की सप्लिमेंट एक्झाम आहे, ITI code काय, ITIचं नाव काय, कधी ॲडमिशन घेतलं, CBT भरली काय, सर्व इथे दिलेलं आहे. आपल्याला काही करायचं नाही, आपल्याला काय पाहिजे तुमचं तरी चेक करून घ्यायचं की आपलंच आहे की नाही. तर ठीक आहे, इथे ॲक्शन लिहिलेलं दिसणार, सर्वात महत्त्वाचं ॲक्शन. ठीक आहे, ॲक्शनच्या खाली तुम्हाला 3 डॉट दिसणार. आता कसं आहे मोबाईलमध्ये वगैरे कधी कधी कोणाच्या दिसायला बघत नाही, ठीक आहे, म्हणजे त्याचं रिझॉल्युशन मॅच नाही झाला तर इथे 3 डॉटवरती क्लिक करायचं. जसं तुम्ही 3 डॉटवरती क्लिक करणार तिथे तुम्हाला 2 ऑप्शन. आता कोणाकोणाच्या हॉल तिकीट यायला उशीर लागतो, पण जनरली सर्वांचे जवळजवळ आलेले आहे ऑलरेडी. ठीक आहे, इथे तुम्हाला 2 ऑप्शन दिसतो. पहिलं दिसतो डाउनलोड CBT hall ticket आणि दुसरं दिसतो व्ह्यू ट्रान्झॅक्शन हिस्ट्री. समजा तुमच्या याच्यामध्ये फक्त व्ह्यू ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीच असणार तर थांबायचं, वेट करायचं, 24 तासानंतर चेक करायचं, तुम्हाला डाउनलोड CBT hall ticket असे तुम्हाला 2 ऑप्शन दिसणार. काय दिसणार? 2 ऑप्शन दिसणार, पहिला आणि दुसरा. पण जर डाउनलोडचा ऑप्शन नसणार समजायचं की आपल्या पेपरला उशीर आहे, समजायचं आपल्या पेपरला उशीर आहे, आपलं मॅपिंग व्हायचं आहे. ठीक आहे, तर बऱ्यापैकी सर्वांचं आलेलं आहे, तरी पण एकदा चेक करून घ्यायचं. ठीक आहे, मग इथे डाउनलोड CBT hall ticket याच्यावरती क्लिक करायचं.
केला डाउनलोड, CBT hall तिकीटवरती क्लिक करायचं. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक करणार, तुमचं हॉल तिकीट PDFच्या स्वरूपामध्ये डाउनलोड होईल. PDFच्या स्वरूपामध्ये डाउनलोड होईल. त्याच्यामध्ये तुमचा फोटो असणार इथे, ठीक आहे. इथे तुमचा बारकोड असणार, त्याच्यानंतर तुमच्या कॉलेजचं नाव, तुम्ही ॲडमिशन कधी घेतलं, कितवं वर्ष आहे तुमचं, त्याच्यानंतर परीक्षा कोणत्या वर्षीची आहे, इथे तुमचं नाव, वडिलांचं नाव, तुमचा ट्रेड, त्याच्यानंतर रोल नंबर, तुमचा रोल नंबर बघायचा 00 पासून स्टार्ट झालेला असतो, तुमची डेट ऑफ बर्थ, तुमचा ट्रेडचा कोड, जो तुमचा ट्रेड असणार तो ABCDXYZ जो असणार तो, ठीक आहे. आता एवढ्या याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे सर? फक्त महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी तारीख, कारण की पेपर तर सर्वांचा कॉमन आहे. एम्प्लॉयबिलिटी स्किल आणि ट्रेड थेरी सर्वांचाच होणार आहे, जेवढे फर्स्ट इयरमध्ये असणार, सेकंड इयरमध्ये असणार, कोणत्याही इयरला असो, हे दोन पेपर कंपल्सरी आहे. ते दोन्ही पेपर सोबत एकत्र होत असतात, तेही तुम्हाला माहीत आहे. तर ही तारीख दोघांची सारखीच असणार सर्वांची, ठीक आहे. आता एखादाच चंद्रावरून आला तर वेगळी होऊ शकते, पण सहसा सर्वांची सारखी असणार आणि वेळ पण काय असणार, सारखाच असणार, कारण दोन्ही पेपर काय असतात, एकत्र होतात, ठीक आहे. इथे एक्झाम सेंटर कोड दिलेला असतो, म्हणजे महत्त्वाचं काय हॉल तिकीटमधलं, पेपर कधी आहे, पेपर किती वाजता आहे आणि नेमका पेपर कुठे आहे. तर कुठे आहे तर कुठे लिहिलेला आहे, इथे लिहिलेला आहे एक्झाम सेंटरचा ॲड्रेस, म्हणजे इथं तुम्हाला इथे जे लिहिलेलं आहे तुमचं, हे तुम्हाला एक्झाम सेंटरचा ॲड्रेस दिलेला असतो. इथे नेमकी तुमची परीक्षा कुठे आहे, नाही तर परीक्षा राहायची दिल्लीला आणि तुम्ही जायचे मुंबईला, असं झालं तर ते काही फायद्याचं होणार नाही. म्हणून बरोबर त्याच वेळेमध्ये त्याच ठिकाणी त्याच तारखेला पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. नाही तर काय होणार की तुमचा पेपर मिस होईल. मग मिस झाला तर काय नाही, पुन्हा री एक्झाम फी भरायची आणि पुन्हा पेपर द्यायचा, पुन्हा मिस करायचं आणि पुन्हा तसंच करायचं, म्हणजे दलिंद्री संपलीच नाही पाहिजे आपली, ठीक आहे. असं करणारे असतात बरेचसे, पण तुम्ही तसे नाही आहे मला माहित आहे, कारण तुम्ही इथपर्यंत पोहोचले याचा अर्थ तुम्हाला तुमची काळजी आहे आणि ज्याला स्वतःची काळजी असते त्याला जगात कोणाच्याच काळजीची गरज नाही आणि ज्याला स्वतःचीच काळजी नाही जगात त्याची कोणीच काळजी करू शकत नाही, एवढं लिहून ठेवून द्या नेहमीसाठी, ठीक आहे. तर हे सर्व जे सेशन होतं कशासाठी होतं की हॉल तिकीट नेमकं कसं डाउनलोड करायचं तेही आपल्या मोबाईलमध्ये. तर जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या कामाचा असेल आणि कामाचा वाटला असेल तर आवर्जून काय करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि आपल्या मित्रांसोबत व्हिडिओला काय करायचं, शेअर करायचं, ठीक आहे. तिथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो, बाकी याच्यानंतर सेशनला आपण कंटिन्यू करतो, आपण ब्रेक घेतो. धन्यवाद.